या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स. भाजपाचं पुन्हा धक्का तंत्र, केंद्रीय नेतृत्वाचा मोठा निर्णय, अनेक दिग्गजांचा होणार पत्ता कट. भाजप हा पक्ष नेहमी धक्का तंत्रासाठी ओळखला जातो. शिस्तबद्ध पक्ष म्हणजे भाजपाची ओळख. भाजपाचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली. याच बैठकीतून एक धडाकेबाज निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे अनेक आजी माजी आमदार खासदारांचा पत्ता होणार कट. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील मोठ्या यशानंतर भाजपमध्ये आता संघटनात्मक बदलाचे वारे वाहू लागले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही पक्षाची संघटनात्मक पुनर्बांधणी महत्त्वाची मानली जाते. पण याच दरम्यान भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी दिल्लीतून मंगळवारी एक मोठा निर्णय घेतलाय. अनेकांच्या मनसुब्यांवर पाणी फेरले जाण्याची दाट शक्यता आहे. भाजप हा पक्ष नेहमी धक्का तंत्रासाठी, शिस्तबद्धतेसाठी ओळखला जातो. भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीसाठी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह प्रदेश पदाधिकारी, आमदार आणि जिल्हाध्यक्षांच्या निवडीसाठी नेमण्यात आलेले निरीक्षक हेही उपस्थित होते. याच बैठकीतून शिवप्रकाश यांनी एका धडाकेबाज निर्णय घेतला. यामुळे अनेक दिग्गजांचा पत्ता कट होणार. याचवेळी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं आजी माजी आमदार खासदार यांना मोठा झटका दिलाय. आजी माजी आमदार खासदार यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली जाणार नसल्याचं स्पष्ट केले. आता जिल्हाध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती जमातीच्या कमीत कमी 20% अध्यक्ष महिला असायला हव्यात, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच प्रमाण 30 टक्क्यांपर्यंत पोहोचलं तरी चालेल, असं भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी म्हटलंय. एकूणच काय तर 20% जिल्हाध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती जमातीच्या कमीत कमी 20% अध्यक्ष महिला असायला हव्यात, असा भाजपाचा निर्णय आहे. आता भाजपाच्या जिल्हाध्यक्षपदासाठी महिला राज येणार. तब्बल 20% महिलांना देणार भाजपा स्थान आणि विशेष करून अनुसूचित जाती जमातीच्या 20% महिलांना या ठिकाणी चान्स मिळणार आहे. काय वाटते आपल्याला, हा भाजपाचा निर्णय योग्य आहे का? आपली कमेंट जरूर करा. नमस्कार, मी शर्वरी.